नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 28 ऑक्टोबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग सुद्धा त्यांनी खूप असा जबरदस्त दाखवलेला आहे. काय होतं, पार्थ आता ती काव्याची कॉफी वगैरे तिने करून आणलेली असते, ती पिऊन वगैरे एकदम जाम खुश होतो आणि तिला म्हणतो, याच्यासाठी ना मी तुम्हाला एक रिटर्न गिफ्ट देणार आहे आणि मी तुमच्या नावचा टॅटू काढू का हातावरती, असं त्यानं विचारल्यानंतर काव्या तर एकदम जास्त चिडते त्याच्यावरती, कारण तिला ते सगळं काही जीवाच्या बाबतीतलं सगळं आठवतं. आणि त्यानंतर त्याच विचारात काव्या स्वयंपाकघरामध्ये जाते आणि गॅस चालू करते पण पेटवत नाही आणि तो गॅस तसाच फ्लो होत राहतो. तर त्यानंतर आता काव्या थोड्या वेळाने तिथून निघून जाते आणि पार्थ तिथं येतो आणि एकदम त्याला गॅसचा वास वगैरे आल्यानंतर तो गॅस बंद करतो. तर आता काव्या परत तिथं आल्यानंतर पार्थ तिला म्हणतो, तुमचं लक्ष कुठं आहे, म्हणजे जर तुमच्या मनामध्ये काही चालू असेल तर तुम्ही मला सांगू शकता. आणि बहुतेक आता काव्या पार्थला सगळं काही सांगायच्या तयारीत तरी ते दिसत आहे आणि अजून एक अनर्थ होता होता पार्थमुळे परत टळलेला इथे त्यांनी दाखवलेला आहे. आणि दुसरीकडे तर जीवाने चांगलीच धमाल केलेली आहे. ऑक्शन चालू असतं आणि शेवटची बोली 8 करोडपर्यंत लागलेली असते, तर अचानकपणे जीवा येतो आणि 10 करोडची बोली लावतो आणि ती आनंद निवासची जागा परत नंदिनीला मिळवून देतो. तर तेव्हा भास्कर आता त्याला बोलतो, अरे तू वेडा आहेस, ही जागा ना आता गव्हर्नमेंट सरकारी हॉस्पिटलसाठी वापरणार आहे. तर त्यानंतर आता जीवा महाजनी सरांना बोलवून चक्क भास्करच्या कानाखाली एक चपराकच मारतो आणि भास्करचं तोंड तर इथे बघण्यासारखंच झालेलं आहे. आणि त्यानंतर जीवा आता चक्क गुडघ्यावरती बसून वगैरे नंदिनीला त्या आनंद निवासची चावी गिफ्ट करतो. तर मित्रांनो चला आजच्या या जबरदस्त भागाला सुरुवातीपासून बघूयात. आता काव्याने तर पार्थसाठी पहिल्यांदा सिनेमॉन कॉफी तयार करून आणलेली असते आणि आता पार्थ ती कॉफी पित असतो आणि काही रिॲक्शनच देत नसतो. तर तेव्हा काव्या एकसारखी त्याच्याकडे बघत असते आणि एकदम विचारते त्याला, आवडली नाहीये का कॉफी, बरी झाली नाहीये का? तर पार्थ एकदमच म्हणतो, बकवास झालेली आहे कॉफी एकदम, याला काय कॉफी म्हणतात, मी असली घाणेरडी कॉफी आयुष्यात कधी पिलेली नव्हती. दुधात पाणी आहे का पाण्यात दूध आहे? बर ते सिनेमन कसं टाकलंय ते, शी शी शी, अरे एवढी वाईट कॉफी, बाप रे, असं म्हणून तो कॉफी चा मगच बाजूला ठेवून टाकतो. तर तेव्हा काव्या चक्क रडूच लागते आणि डोळ्यावरती हात घेते. तर तेव्हा पार्थ आता एकदम सिरियस होतो आणि घाबरतो आणि उठून उभाच राहतो आणि म्हणतो, काव्या अहो ऐका ना, ऐका, रडू नका हो, मी गंमत केली तुमची. तर काव्या आता रडत रडत बोलू लागते, नाही तुम्ही गंमत वगैरे नाही केली, खरंच ही कॉफी चांगली झाली नसणार आहे, सॉरी माझं चुकलं, मी नाही करणार परत अशी कॉफी वगैरे काही. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हे बघा असं करू नका, अहो तुम्ही बेस्ट बनवलेली आहे कॉफी, I swear. तर तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही तुम्ही माझं मन राखायला काही बोलू नका देशमुख, तुम्ही आत्ता म्हटलात ना की कॉफी बंडल झाली आहे, तर मग बकवासच झाली असणार आहे. तर पार्थ तिला सांगू लागतो, अहो आता कसं समजावून सांगू, जेन्युइनली सांगत आहे मी, अहो तुम्ही जगामधली बेस्ट कॉफी बनवलेली आहे. तर काव्या म्हणते खोटं खोटं साफ खोटं. तर पार्थ म्हणतो अहो काव्या मी तुमची शपथ घेऊन सांगतो, खूप परफेक्ट बनवलेली आहे कॉफी तुम्ही, अगदी मला हवी तशी. तर काव्या एकदम हळू आवाजात म्हणते मग आधी का म्हणालात बकवास झाली आहे म्हणून? तर पार्थ म्हणतो अहो ते म्हटलं तुमची जरा फिरकी घ्यावी, बाकी काही नाही. तर तेव्हा काव्या आता त्याला फटके मारू लागते आणि म्हणते माझी फिरकी घ्यायची आहे तुम्हाला, माझी फिरकी घ्या घ्या, तुम्ही माझी फिरकी घ्याच आणि ही कॉफी पिऊच नका, तुम्ही रम्याने केलेली सिनेमन कॉफी प्या, असं म्हणून ती आता रागारागा तिथून निघून चाललेली असते. तर आता पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो काव्या थांबा थांबा, आणि म्हणतो तिला I am sorry. तर काव्या रुसून जाते म्हणते, तर पार्थ तिला म्हणतो हे बरं आहे, बोक्याने जरा मस्करी केली तर मांजरीने लगेच फुगायचं असतं का? तर काव्या म्हणते मग काय करावं, माफ करावं का? कसं आहे ना, ही गोड गोंडस फिसकारणारी मांजर आहे ना, एकदा एकदा फिसकारली ना तर मग तो बोका 50 वेळा ऐकून दाखवतो, पण मग बोका शांतपणाने खोड्या काढतो त्याचं काय? तर पार्थ म्हणतो पण मग हा बोका का खोड्या काढतो याचा विचार करावा ना मांजरीने. तर तेव्हा काव्या विचारते का काढतो? तर पार्थ म्हणतो कारण या मांजरीच्या चेहऱ्यावरती ना छान गोड गोंडस स्माईल यावं म्हणून, असं म्हणून तो आता तिच्याकडे बघत हसत असतो. तर तेव्हा आता काव्या छान अशी लाजते. तर तेव्हा पार्थ म्हणतो हा हा हे असंच असंच. तर काव्या म्हणते डॅम्बेस आहात तुम्ही देशमुख, सगळा राग घालवला माझा. तर पार्थ आता एकदम सिरियसली तिला म्हणतो I am so sorry, तुम्हाला रडवलं त्याबद्दल. आणि त्यानंतर तो ती कॉफी घेऊन परत येतो आणि म्हणतो एक मिनिट, ही कॉफी खरंच छान झालेली आहे, मनापासून सांगतोय मी. आणि ही कॉफी का छान झाली आहे माहिती आहे का? कारण ना यामध्ये तुमचं प्रेम उतरलेलं आहे. असं म्हटल्यानंतर काव्या थोडीशी लाजू लागते आणि आपली मान खाली घालते आणि परत पार्थला म्हणते बरं घ्या घ्या तुम्ही कॉफी घ्या, मी माझं अभ्यासाचं बघते. तर तेव्हा पार्थ तिला जरासं थांबवतो आणि म्हणतो बाय the way तुम्ही एवढी छान कॉफी बनवलीत माझ्यासाठी, तुम्हाला काहीतरी रिटर्न गिफ्ट द्यायचा विचार करतोय मी. तर काव्या आता त्याला एकदम म्हणजे एक्सायटेड होऊन विचारते काय देणार आहात? तर पार्थ म्हणतो तुमचं खरं तर स्केच काढून झालेलं आहे, तर मग आता ना मी तुमच्या नावाचा टॅटू काढतो हातावरती, असं तो एकदम खुश होऊन सांगतो आणि विचारतो काढू का? तर आता काव्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवाने तिच्या नावाचा टॅटू काढून घेतलेला असतो आणि ते टॅटू काढून घेत असताना तिला खूप त्रास झालेला असतो आणि त्यानंतर ती फार्म हाऊसवरती त्याच्यावरती ओरडलेली असते, सगळं काही लपवशील तू जीवा, पण हा टॅटू कसा लपवशील? आणि तेव्हा चक्क जीवाने तो टॅटू जाळून घेतलेला असतो आणि तो म्हणालेला असतो की यापुढे हा टॅटू कोणाला हा लपवायची कोणासमोर गरजच लागणार नाही आणि त्याने तो टॅटू जाळून घेतलेला असतो. तर पार्थ आता परत तिला विचारतो काव्याला की काय करू काव्या, टॅटू काढू का मी तुमच्या नावचा? तर काव्या त्याच्यावरती चांगलं भडकते, म्हणजे जीवावरून त्याच्यावरती भडकलेली असते ती. Stop this nonsense. अहो टॅटू काढणं म्हणजे काय मस्करी वाटली का तुम्हाला? अहो टॅटू नाही आयुष्यभराची खूण होऊन बसतं, मग ते जाळून असं म्हणून ती मध्येच थांबते आणि परत थोडीशी शांत होते आणि म्हणते, हे बघा देशमुख, प्लीज असं काहीही करू नका आणि प्लीज असं काहीही विचित्र बोलूही नका. तर पार्थ तिला म्हणतो, अहो तुम्ही एवढं का चिरडताय, मी आपलं सहज विचारलं. तर काव्या आता थोडीशी शांत झालेली असते, म्हणते सॉरी सॉरी, मी जराशी जास्तच रिॲक्ट झाले, सॉरी, पण नका असं काही करू आणि तुम्ही घ्या ना कॉफी घ्या, मी आलेच, असं म्हणून ती आता तिथून अभ्यास करायसाठी बाजूला जाते. तर पार्थला ते काही कळालेलं नसतं आणि तो त्या गोष्टीचाच विचार करत असतो की काव्या त्या टॅटूवरून एवढी जास्त का रिॲक्ट झाली. त्यानंतर काव्या थोडीशी बाजूला आलेली असते आणि ती मनात म्हणते, या जीवाच्या आठवणींना खरंच खूप अस्वस्थ करतात मला, मला कळतच नाही ही भीती माझ्या मनात कधी संपणार आहे, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. तर आता बघा इकडे मित्रांनो ऑक्शन चालू झालेलं असतं आणि नंदिनी त्या सर्वांच्या समोर उभी असते. तर आता जाधव बोलू लागतो, म्हणतो welcome friends, म्हणजे तो सगळ्या गुंतवणूकदारांना बोलत असतो. बघा ही जागा किती ऐस पैस आहे, मस्त खेळती हवा आहे, समोर छान सुंदर समुद्र आहे, समोर एक बाग पण आहे आणि अशी जागा मुंबईमध्ये मिळणं जरा रेअरच आहे. आणि तो बोलत असताना नंदिनीला मात्र खूप त्रास होत असतो. तर तेव्हा जाधव आता नंदिनीकडे बघूनच बोलतो, इथे राहणाऱ्या लोकांनी इथे ना इतका जिवंतपणा आणि आपलेपणा पेरलेला आहे की मग या जागेवरती कोणाचाही जीव जडतो. तर भास्कर म्हणतो, कोणाचाही जीव जडेल आणि सोडताना जीव तुटेल, अशीच आहे ही जागा नाही का, असं म्हणून तो परत एक टोमणा आता नंदिनीला मारतो. तर तेव्हा नंदिनी अक्षरशः रडू लागते. तर आता भास्कर पुढे म्हणतो, एनिवेज या जागेची ओळख आता तुम्हाला झालेलीच असेल, तेव्हा आपण आता या जागेच्या लिलावाला सुरुवात करूयात. सो let start auction, असं तो म्हणत असताना नंदिनी आता परत हात जोडते. तर जाधव पुढे म्हणतो, आता प्रत्येकाने आपापली किंमत सांगा. तर त्यानंतर आता ऑक्शन करते जागेची किंमत 80 लाखापासून सुरू होते असं अनाऊन्स करतात आणि चला सुरू करा असं सांगतात. तर तेव्हा एक जण 90 लाखाची बोली लावतो, तर दुसरा 1 करोडची बोली लावतो. तर तेव्हा ऑक्शन करते म्हणतात, अहो ही जागा बघून त्या जागेची व्हॅल्यू ठरवा, बोला पुढे बोला. तर तेव्हा एक बाई चक्क 3 करोडची बोली लावते. तर तेव्हा ऑक्शन करते जरा खुश होतात, म्हणतात हो 3 करोड बरोबर आहे आणि आता तुम्ही पुन्हा एकदा जागेवरती नजर टाका आणि परत आपली बोली लावा असं ते सांगतात आणि बोला पुढे बोला असं म्हटल्यानंतर एक जण चक्क 5 करोडची बोली लावतो आणि तेव्हा जाधव आणि भास्कर मात्र जाम खुश होत असतात. तर तेव्हा आता ऑक्शन करते म्हणतात, 5 करोडच्या पुढे कोणी बोली लावणार आहे का?
आणि तेव्हा आता ते हातोडा आपल्या हातामध्ये घेतात आणि म्हणतात 5 करोड 1, 5 करोड 2. आणि तेव्हाच एक जण 8 करोडची बोली लावतो. तर तेव्हा ऑक्शन करते म्हणतात 8 करोड 1, 8 करोड 2 असं बोलून ते तिसरा ठोका मारणार असतात. इतक्यातच बाहेरून जीवा येतो आणि चक्क 10 करोडची बोली लावतो. आणि त्याने 10 करोड असं ओरडल्यानंतर सर्वजण त्याच्याकडे बघू लागतात आणि सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा नंदिनी सुद्धा धक्क्याने त्याच्याकडे बघू लागते. आणि आता भास्कर आणि जाधवच्या पायाखालची तर जमीनच सरकलेली असते. आणि तेव्हा आता जीवाने आपल्या हातामध्ये ते आनंद निवासचं तुटलेलं जे मॉडेल असतं ते परत व्यवस्थित करून बनवून मस्तपैकी घेऊन आलेला असतो तो. तर तेव्हा आता नंदिनी धावत त्याच्या जवळ येते आणि जीवाला विचारते, जीवा तुम्ही इथे काय करताय? तर तेव्हा जीवा तिला इशाऱ्याने हात करून थांबवतो. आणि आता जीवा म्हणतो 10 करोड बोललेलो आहे मी. आणि परत तो भास्करच्या तोंडावरती बोलतो 10 करोड. आणि तेव्हा तो सगळ्या गुंतवणूकदारांना म्हणतो बोला बोला, कोणाला माझ्यापेक्षा जास्त बोली लावायची असेल तर बोला. तर तेव्हा सर्वजण एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि कोणीच 10 करोडच्या पुढे बोली लावणारा तिथे नसतोच. तर तेव्हा भास्कर आता जीवाजवळ रागारागात येतो आणि म्हणतो काय रे तू इथे काय करतोयस? तर जीवा म्हणतो अरे मी काय इथं करतोय म्हणजे काय, या जागेचं ऑक्शन सुरू आहे ना, मग मी नाही का येऊ शकत? काही इश्यूज आहेत का या जागेचे? आणि असं जीवाने सगळ्यांच्या समोर बोलल्यानंतर इश्यूज वगैरे आहेत का? तर भास्कर आणि जाधव तर जाम घाबरतात. तर तेव्हा भास्कर सगळं काही क्लेरिफिकेशन देऊ लागतो, म्हणतो ही जागा ना हे बघा प्राईम लोकेशनवरती आहे, समुद्राच्या समोर आहे, त्यामुळे ना तुम्ही 10 करोडपेक्षा जास्त बोली बोला, अहो तुम्ही जास्त बोली लावा असं तो म्हणत असतो. तर तेव्हा सर्व इन्व्हेस्टर जे असतात ते शांतच बसलेले असतात. तर जेव्हा आता म्हणतो अरे बोला, आणि अजूनही कोणाला या जागेसाठी 10 करोडपेक्षा जास्त बोली लावायची आहे, बोला बोला. तर आता ऑक्शन करते म्हणतात जर कोणाला 10 करोडच्या पुढे बोली लावायची नसेल तर ही जागा यांना विकण्यात येईल असं म्हणून ते जीवाकडे हात करतात आणि म्हणतात पुन्हा एकदा विचार करा, लक्षात घ्या या प्रॉपर्टीची व्हॅल्यू ना येत्या काही वर्षात दुप्पट होऊ शकते, त्यामुळे 10 कोटीच्या वर बोली लावायला हरकत नाही. आणि हे बघा हा लास्ट काउंट आहे. आणि असं म्हणून ते आता काउंट करू लागतात, म्हणतात 10 करोड 1, 10 करोड 2 आणि त्यानंतर ते 10 करोड 3 असं म्हणून हातोडा मारतात अँड सोल्ड असं सांगतात. तर तेव्हा आता जीवा तर एकदम खुश होतो आणि तो नंदिनीकडे बघतो, तर नंदिनी सुद्धा खूप खुश होते. तर ऑक्शन करते म्हणतात आता नियमानुसार आनंद निवास यांच्या नावावरती झालेला आहे असं म्हणून ते जीवाकडे हात करतात. तर नंदिनी आता आपले डोळे पुसत खूप आनंदाने हसू लागते. तर तेव्हा आता जाधव जीवाला म्हणतो, हे घ्या फाईल आणि याच्यावरती सही करून जागा हँड ओव्हर करा. तर तेव्हा आता जीवा भास्करकडे थोडंसं बघतो आणि जाधवकडून ती फाईल आपल्या हातामध्ये घेतो आणि तो खूप खुश झालेला असतो. आणि आता तो भास्करला म्हणतो, माझ्या दादाने मला एक गोष्ट सांगितलेली होती, ती मी तुम्हाला सांगतो. नशीब इतकी अजब गोष्ट असते ना की ज्या क्षणी तुम्हाला वाटतं तुम्ही जिंकलाय, तुमच्याकडे सगळं आहे, एक्का राजा राणी, आणि दुसऱ्या क्षणी ना एक हुकमाची दुरी येऊन तुमचा डाव संपवू शकते. आणि आत्ताही तेच झालं. कालपर्यंत मी तुमच्यासाठी सक्सेसफुल बिझनेसमन विक्रम देशमुख यांचा एक अतिमूर्ख मुलगा होतो आणि आज तुम्हीच बळकावलेला आनंद निवास तुम्ही त्या अतिमूर्ख मुलाला हँड ओव्हर करत आहात. आनंद निवास परत करणाऱ्या, परत करा अशी भीक मागणाऱ्या हाताला तुम्ही सही करायला लावताय. त्यामुळे ना आपली गुर्मी आपल्याच जवळ ठेवायची असं तो आता जाधवला सुद्धा बोलतो. तर तेव्हा आता जाधव आपली नजरच खाली घेतो. तर जेव्हा पुढे म्हणतो, नाहीतर नशीब एका क्षणात एका क्षणात माज उतरवतो असं तो आता भास्करच्या डोळ्यात बघून सुद्धा बोलतो. आणि त्यानंतर जाधवला म्हणतो, जसं आज उतरवलेला आहे आणि ही आहे नशिबाची खरी ताकद आणि माझी छोटीशी हुशारी असं म्हणून तो त्यांच्याकडे बघून हसत असतो. तर नंदिनीला मात्र जीवाचा खूप अभिमान वाटत असतो. तर तेव्हा आता जाधव जीवाची माफी मागतो, म्हणतो सॉरी, मी तुमच्या बाबतीत खूप जजमेंटल झालो, मागचं सगळं काही विसरून जा आणि प्लीज सही करा. तर तेव्हा आता जीवा त्या दोघांच्याकडे बघून खूप हसत असतो आणि त्यानंतर तो आता म्हणतो, हो करतो करतो सही, पेन प्लीज. आणि त्यानंतर रागात बघत असलेल्या भास्करकडे इशाऱ्याने पेन मागतो आणि त्याच्याकडे सुद्धा डोळे मोठे करून बघतो. तर तेव्हा आता भास्कर नाईलाज असतो त्याला पेन देतो आणि तेव्हा पेन हातामध्ये घेतल्यानंतर जीवा त्याच्याच ब्लेझरला ते पेन पुसून घेतो आणि तेव्हा आता जीवा चेकवरती सही करतो आणि तो चेक आता भास्करला दाखवतो. तर तेव्हा भास्कर तर जाम चिडलेला असतो आणि डोळे मोठे करूनच त्या चेककडे बघत असतो. तर जीवा म्हणतो, हा आहे 10 करोडचा चेक. आणि त्यानंतर तो आता चेक जाधवकडे देतो. तर नंदिनी आता मनात विचार करू लागते, म्हणते इतके पैसे जीवानी कुठून तयार केले असतील आणि त्यांच्या प्रत्येक कृतीचं मला हल्ली टेन्शनच येतं. आणि त्यानंतर आता जीवा भास्करचं ते पेन त्याच्याकडे परत देतो. तर तेव्हा आता जाधव जीवाला म्हणतो, सो मिस्टर देशमुख, आजपासून आनंद निवास तुमचं झालं. असं म्हटल्यानंतर आता नंदिनीसोबत आलेल्या सर्व मुली नाचूच लागतात आणि खूप आनंदित होतात. तर नंदिनी सुद्धा रडत रडत आपला चेहरा बाजूला घेते आणि तिला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. तर आता जीवा तिच्याकडे बघून हसत असतो आणि त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच कॉन्फिडन्स असतो. तर तेव्हा आता भास्कर म्हणजे जीवाच्या नावावरती ती जमीन झाल्यानंतर पुढे हसत हसत येतो आणि सगळ्यांच्या मध्ये येऊन म्हणतो, हा टाळ्या तर झाल्याच पाहिजे या मूर्ख जीवासाठी. आणि त्याला म्हणतो, अरे जीवा, तू 8 कोटीची जागा 10 कोटीला विकत घेतलेली आहेस. अरे खरं सांगू का जीवा, तुला अरे व्यवहार कळतच नाही. तर तेव्हा आता जीवा त्याला म्हणतो, हो पण नात्याची गणितं कळतात. आणि राहिला प्रश्न व्यवहाराचा, तर माझ्यासाठी ना माझ्या माणसांच्या आनंदापेक्षा दुसरा कोणताही व्यवहार महत्त्वाचा नाहीये, असं तो नंदिनीकडे बघत बोलतो आणि त्याला म्हणतो, अरे तू फक्त जागेची किंमत लावलीस रे म्हाताऱ्या, पण या वास्तूशी जोडलेल्या भावनांची किंमत ना फक्त मला माहिती आहे. अरे खरं तर व्यवहार तुलाच कळत नाहीये रे, बिंडोक आहेस तू बिंडोक. अरे या जागेची ना 20 करोडची बोली लावली असतीस ना तरी सुद्धा ही जागा मी विकत घेतली असती. अरे वेळ आली असती ना तर स्वतःला मी गहाण ठेवलं असतं, पण ही जागा मी विकत घेतली असती, कारण ही वास्तू माझ्या बायकोचा श्वास आहे, असं तो नंदिनीकडे बघून बोलल्यानंतर नंदिनीला तर खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो जीवाचा. आणि त्यानंतर आता जेव्हा भास्करला बाजूला ढकलतो आणि नंदिनीकडे जात म्हणतो, आणि तो तिला परत मिळवून देण्यासाठी मी कोणत्याही थराला जायला तयार आहे. तर आता भास्कर त्याला म्हणतो, अरे कोण म्हणते तू आनंद निवास परत मिळवलंस? अरे तू पुन्हा एकदा मूर्ख ठरलेला आहेस. अरे तू जी जागा विकत घेतली आहेस ना ती जागा लवकरात लवकर सरकार जप्त करणार आहे, त्या जागी सरकारचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल उभं राहणार आहे, असं तो खूप म्हणजे एकदम एक्साइट होऊन जीवाला सांगत असतो. आणि आता यांचं इकडे असं चाललेलं असतं, तर इकडे आता काव्याच्या मनात अजून तीच गोष्ट चालू असते की पार्थ तिला म्हणालेला असतो की तुम्हाला काहीतरी रिटर्न गिफ्ट द्यायचं म्हणत आहे मी, आणि तुमचं खरं तर स्केच काढून झालेलं आहे आता, तर मग आता तुमच्या नावाचं टॅटू काढतो हातावरती, काढू का? आणि त्या विचारातच हरवून जात असताना ती स्वयंपाकघरामध्ये आलेली असते आणि नकळतपणे ती तशीच हरवून जाते आणि गॅसचं बटन चालू करते, पण गॅस काही पेटवत नाही. आणि तेव्हा तिला आता परत तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस जीवाने तो टॅटू जाळून घेतलेला असतो आणि इकडे मात्र तो गॅस तसाच चालू असतो. आणि त्यानंतर आता काव्या इकडे तिकडे आवरावर करू लागते, पण गॅसचा फ्लो तर तसाच चालू असतो. आणि त्यानंतर आता काव्या जरासं कचरा टाकायला गेलेली असते, तर तेव्हा तिथे एक काहीतरी कागदाचा बोळा चुरगाळून टाकलेला तिला दिसतो. आणि काव्या जेव्हा ती उचलून घेते आणि उघडून बघते तर तिथे तिला आनंद निवासचा ऑक्शन असं लिहिलेलं ते पॅम्पलेट तिला सापडतं. आणि ते बघितल्यानंतर काव्याला तर खूप मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते, काय आनंद निवास विकलं जाणार आहे आणि आनंद निवास ऑक्शन सेल, आणि नंदिनी ताई बोलली पण नाही काय मला, असं म्हणून ती खूप पॅनिक होत असते. आणि इकडे गॅसचा फ्लो तर तसाच चालू असतो. तर आता दुसरीकडे परत त्यांनी ऑक्शनच्या ठिकाणचा सीन दाखवलेला आहे. तर तेव्हा नंदिनीने भास्करने जे काही सांगितलेलं असतं ते ऐकल्यानंतर शॉक होते आणि म्हणते, जीवा हे काय बोलतायत? तर आता जीवा तिला थांबवतो, म्हणतो अगं एक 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 मिनिट, जरासं शांत हो, नको पॅनिक होऊस. आणि म्हणतो अगं काय झालंय माहितीये का, या म्हाताऱ्याचा ना गोड गैरसमज झालेला आहे अगं. आणि तो आता भास्करकडे बोट करूनच म्हणतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव भास्कर, अरे या जीवाचं सरकार ना जीवा स्वतः आहे, बघायचंय का तुला, असं म्हणून तो जोराने शिट्टी वाजवतो. तर तेव्हा आता त्याने शिट्टी वाजवल्यानंतर बाहेरून महाजनी सर आतमध्ये येतात आणि तेव्हा जीवा त्यांच्याकडे बघून खूप हसत असतो आणि महाजनी सर सुद्धा हसत हसत आतमध्ये येतात आणि आता जीवा त्यांना हसत हसत मिठी मारतो आणि भास्करकडे हसत बघू लागतो आणि म्हणतो, meet my partner in crime mister Shekhar Mahajani. आणि त्यांना बघितल्यानंतर भास्करला आणि जाधवला तर खूप मोठा धक्का बसतो. तर तेव्हा भास्कर आता चपापतोच आणि विचारतो, काय तुम्ही तर ते सरकारी अधिकारी आहात ना चंद्रकांत सरपोतदार? तर तेव्हा आता जीवा आणि महाजनी सर तर एकमेकांच्याकडे बघत हसू लागतात आणि एकमेकांना टाळ्याच देतात. आणि आता जीवा त्याला म्हणतो, अरे तुला अजून कळलं नाही का रे भास्कर, अरे तुझा गेम झालाय, अरे हा सरकारी माणूस नाहीये, हा माझा माणूस आहे आणि ही आहे ही वाट वाकडी करून मिळवलेली जागा. आणि एकदम म्हणतो, काय जिंकला का नाही राजा, असं म्हटल्यानंतर तर भास्करच्या तोंडावरती 12च वाजलेले असतात. आणि त्यानंतर आता जीवा भास्करच्या खांद्यावरती हात टाकतो आणि त्याला हलवून आपल्या जवळ घेतो आणि त्याच्या नजरेत एकसारखा रागाने बघू लागतो. तर तेव्हा नंदिनीला तर अजून काही कळतच नसतं. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा आता खाली गुडघ्यावरती बसतो आणि आनंद निवासच्या चाव्या आपल्या हातामध्ये धरतो आणि नंदिनीला म्हणतो, तुझा श्वास तुझं आनंद निवास, असं तो म्हणत असताना नंदिनी सुद्धा त्याच्या हातामध्ये हात देते आणि म्हणते, माझं नाही आपलं आनंद निवास, असं म्हटल्यानंतर आता सर्वजण टाळ्या वाजू लागतात आणि अखेर जीवाने आनंद निवास परत नंदिनीला मिळवून दिलेलं असतं आणि ते सुद्धा कायमचं. तर आता दुसरीकडे काव्या तर इकडे स्वयंपाकघरामधून बाहेर कुठेतरी गेलेली असते आणि आता पार्थ तिथे येतो आणि कुठे गेलेली आहे काव्या असं तो म्हणतो आणि समोर बघतो तर त्याला गॅसचा वास येऊ लागतो आणि तो लगेचच गॅस बंद करतो. तर इतक्यातच काव्या इथं येते आणि ती तिथं आल्यानंतर पार्थ तिला म्हणतो, अहो तुम्ही लाईट केला असता तर ब्लास्ट झाला असता. तर काव्या म्हणते, अहो माझ्या हातूनच झालं असणार आहे हे. तर पार्थ आता तिला विचारतो, काय चाललंय तुमच्या मनामध्ये, काय असेल ना तर तुम्ही बोला, असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या मात्र त्याच्या नजरेमध्ये बघू लागते आणि बहुतेक ती आता सगळं काही सांगेल असंच इथे वाटत आहे. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.